एक Facebook live, त्यात दिसतोय वेदनेनं तडफडणारा एका महिलेचा मृतदेह आणि दुसरीकडे त्या महिलेची गोळ्या झाडून हत्या का केली याचं स्पष्टीकरण देणारा एक माणूस. व्हिडिओमधला माणूस म्हणतोय, मित्रांनो, हिचे अनेक पुरुषांसोबत संबंध आहेत. हिने माझ्या विरोधामध्ये खोट्या तक्रारी दाखल केल्यात. माझी कुणाशीच दुश्मनी नाही. गेल्या 2-3 दिवसांपासून हा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्या व्हायरल व्हिडिओची, त्यामागं असलेल्या थरारक गोष्टीची सगळीकडे चर्चा होते. त्या व्हिडिओमधली व्यक्ती आहे अरविंद परिहार आणि त्याच्यासमोर रक्तबंबाळ झालेली त्याची बायको नंदिनी. अरविंदने नंदिनीवरती एक नाही तर 5 गोळ्या झाडल्या. अरविंद जेव्हा नंदिनीवरती गोळ्या झाडत होता तेव्हा तिथं असलेले लोक घाबरले. काहींनी तिथून पळ काढला तर काहींनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलीस अरविंदला पकडण्यासाठी आले तर त्यांनाही त्याने बंदुकीचा धाक दाखवला. अरविंद काही केल्या पोलिसांचं ऐकत नव्हता. तेव्हा पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आणि जवळपास अर्धा एक तासानंतर त्याला ताब्यात घेतलं. ही घटना आणि अरविंदचं Facebook live व्हायरल झालं आणि चर्चा सुरू झाली ती नंदिनी, तिचे बॉयफ्रेंड अरविंद आणि तिच्या नात्याची. अरविंदने एवढ्या क्रूर पद्धतीने नंदिनीला का मारलं? नंदिनीबद्दल कोणत्या गोष्टी समोर आल्या आहेत? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर ही सगळी घटना आहे मध्य प्रदेशच्या ग्वाल्हेरमधली. 12 सप्टेंबरला नंदिनी SP ऑफिसच्या सायबर सेलमध्ये तिचे 2 बॉयफ्रेंड अंकुश आणि कुल्लूसोबत अरविंदच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करायला गेली होती. अरविंद परिहार हा आपले AIच्या मदतीने अश्लील व्हिडिओ काढतो आणि ते व्हायरल करण्याची धमकी देतो अशी तक्रार तिने दाखल केली. SP ऑफिसमधून बाहेर पडल्यावर अरविंदने नंदिनीला गाठलं आणि वाद घालायला सुरुवात केली. अरविंदच्या हातात पिस्तूल होती. ती पिस्तूल पाहून नंदिनीचे बॉयफ्रेंड अंकुश आणि कल्लू दोघांनीही तिथून पळ काढला. अरविंदच्या डोक्यातला नंदिनीवरचा राग अनावर झाला आणि त्यानं एक एक करत 5 गोळ्या तिच्यावरती झाडल्या, आधी डोक्यात आणि नंतर तिच्या शरीरावरती. तिथं असलेल्या लोकांच्या डोळ्यात देखत हा सगळा थरार घडत होता. आता हा माणूस आपल्यावरही गोळी झाडेल या भीतीनं त्यातले काही जण तिथून पळून गेले, तर काहींनी पोलिसांना फोन करून या प्रकाराची माहिती दिली. समोर नंदिनी मरणप्राय वेदनेनं तडफडत होती, पण अरविंदनं तिच्याकडे लक्ष दिलं नाही. उलट फेसबुकवरती हा सगळा प्रकार लाईव्ह करत आपण काय केलं आणि का केलं हे तो सांगत होता. पोलिसांनीही अरविंदने त्याच्याकडे असणाऱ्या पिस्तूलचा धाक दाखवला. बऱ्याच प्रयत्नानंतर अरविंदला पोलिसांनी ताब्यात घेतलं. एवढं सगळं होईपर्यंत नंदिनी रक्तबंबाळ अवस्थेमध्ये तिथंच पडली होती. तिला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. तोपर्यंत तिचा जीव गेला होता. आता या अरविंदने नंदिनीला का मारलं? त्या दोघांचं नातं काय होतं? तर अरविंद परिहार आणि नंदिनी हे एकमेकांना 2022 मध्ये भेटले. बराच काळ हे दोघं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिले. 2023 मध्ये दोघांनी आर्य समाज पद्धतीप्रमाणे लग्न केलं. आता हे ना अरविंदचं पहिलं लग्न होतं ना नंदिनीचं. अरविंदची याआधी 2 लग्न झाले होती. त्याला 8 वर्षांचा एक मुलगा होता, तर नंदिनीचं एक लग्न झालेलं आणि तिलाही एक मुलगा होता.
दोघांनीही एकमेकांच्या आधीच्या लग्नातील जोडीदारांना डिवोर्स न देता हे गुपचूप लग्न केलं होतं. 10 वर्षांपूर्वी म्हणजे 2015मध्ये नंदिनीचं लग्न गोटीराम केवट सोबत झालं होतं. नवीन लग्न झाल्यावरती सुरुवातीला दोघांमध्ये सगळं काही नीट चाललं होतं. गोटीरामचे अनेक मित्रही कधी कामानिमित्त तर कधी जेवणासाठी घरी यायचे. हळूहळू त्याच मित्रांपैकी छोटू केवट, निमलेश सेन आणि फिरोज खान सोबत नंदिनीचं बोलणं आणि जवळीक वाढली. मग या तिघांसोबत तिचे प्रेमसंबंध सुरू झाले. नंदिनीचे लग्नानंतर तिच्या नवऱ्याच्याच 3 मित्रांसोबत अफेअर सुरू होतं. पुढे 2017मध्ये नंदिनीचा आणखी एक बॉयफ्रेंड झाला आणि इथं वेगळीच ठिणगी पडली. नंदिनीने चौथा बॉयफ्रेंड केल्यावरती तिचं आणि निमलेश सेनमध्ये जोरदार भांडण झालं. या रागातून नंदिनीने चौथ्या बॉयफ्रेंडला हाताशी धरून आधीचा बॉयफ्रेंड असलेल्या निमलेशची हत्या केली. या हत्येच्या गुन्ह्यामध्ये नंदिनी 4.5 वर्ष तुरुंगात होती. 2022मध्ये तुरुंगातून सुटका झाल्यावरती तिनं पार्लरचा व्यवसाय सुरू केला आणि याच काळात तिची ओळख ठेकेदार असलेल्या अरविंद परिहार सोबत झाली. लग्न करून अरविंद आणि नंदिनी एकत्र राहू लागले. नंदिनी अरविंदची तिसरी बायको, तर अरविंद हा नंदिनीचा पाचवा बॉयफ्रेंड आणि दुसरा नवरा. लग्नाच्या काही दिवसानंतर दोघांमध्ये खटके उडाले. त्याची परिणिती मोठ्या वादात झाली आणि नंदिनीने 2024मध्ये अरविंदच्या विरोधामध्ये पोलिसात तक्रार दाखल केली. अरविंदने अंगावर कार घालून आपल्याला मारण्याचा प्रयत्न केला असं तिनं तक्रारीमध्ये म्हटलं होतं. नंदिनीच्या तक्रारीमुळे पोलिसांनी अरविंदला ताब्यात घेतलं. पुढे ही केस कोर्टात सुरू झाली, पण 2-3 महिन्यांनी नंदिनीने स्वतःच आपली तक्रार मागं घेतली आणि अरविंद कोठडीतून बाहेर आला. आता या सगळ्या घटनेनंतर दोघं कधी एकत्र तर कधी वेगवेगळे राहत होते. आता अरविंदचं म्हणणं असं होतं की नंदिनी त्याच्या कुटुंबाला सोडून तिच्यासोबत राहण्यासाठी बळजबरी करायची, त्याच्या संपत्तीत वाटा मागायची, सतत धमक्या द्यायची. तर नंदिनी असा दावा करायची की अरविंद तिला शारीरिक मानसिक त्रास द्यायचा, तिच्यावरती नजर ठेवायचा, तिचे अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी सुद्धा द्यायचा. नंदिनीने अरविंदवरती अत्याचार, मारण्याचा प्रयत्न आणि फसवणूक केल्याच्या तक्रारी पोलिसांमध्ये दाखल केल्या. 9 सप्टेंबर 2025 नंदिनीने पुन्हा अरविंदच्या विरोधामध्ये फसवणुकीची तक्रार दाखल केली. अरविंदने मला फसवून लग्न केलंय, त्याच्या आधीच्या लग्नाबाबत आणि मुलांबाबत अरविंदने काहीच सांगितलं नाही आणि माझ्याशी गुपचूप लग्न केलं. अरविंद आणि त्याची मैत्रीण पूजा हे दोघं मिळून आता मला त्रास देत आहेत, माझे अश्लील AI video बनवून मला धमकावतायत, पण मी घाबरले नाही. तेव्हा त्यांनी ते व्हिडिओ कुटुंबातील काही लोकांना पाठवले. अरविंद मला मारण्याची धमकी देतोय, तो कधीही मला मारू शकतो अशी तक्रार नंदिनीने पोलिसांकडे केली होती. काही माध्यमांकडेही हे सगळं तिनं बोलून दाखवलं होतं. आता अरविंदने नंदिनीची हत्या का केली, तर त्याने नंदिनीचा पाहिलेला व्हिडिओ. 9 सप्टेंबरला नंदिनीने त्याच्या विरोधामध्ये तक्रार दिली आणि त्यानंतर ती तिचा बॉयफ्रेंड अंकुशच्या बर्थडे पार्टीला गेली. हा बर्थडे पार्टीचा व्हिडिओ अरविंदने फेसबुकवरती पाहिला आणि त्याच्या डोक्यातला नंदिनीबद्दलचा राग पुन्हा उफाळला. नंदिनी आणि अरविंदच्या लग्नाआधी असलेला तिचा इतिहास, आधीचं लग्न होऊ नये नंदिनीचे 4 बॉयफ्रेंड, त्यातून एका बॉयफ्रेंडची तिनं केलेली हत्या, त्यानंतर पुन्हा अरविंदशी केलेलं लग्न आणि या लग्नानंतरही परत आणखी 2 बॉयफ्रेंडशी सुरू असलेले तिचे अनैतिक संबंध आणि आपल्याविरुद्ध दिलेल्या खोट्या तक्रारी, या सगळ्याचाच अरविंदने बदला घ्यायचं ठरवलं. नंदिनी 12 सप्टेंबरला पुन्हा अरविंदची तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेली. तेव्हा त्याच युनिव्हर्सिटी पोलीस स्टेशनच्या हद्दीत अरविंदने तिला गाठलं आणि तिची हत्या केली. सध्या अरविंद पोलिसांच्या ताब्यात आहे. पण आता चर्चा सुरू आहे की अरविंदने भर दिवसा लोकांच्या गर्दीत 5 गोळ्या झाडून केलेल्या नंदिनीच्या हत्येची, त्यावेळी केलेल्या Facebook लाईव्हची. तुम्हाला या सगळ्या घटनेबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.